नमस्कार. आज आपण एका खूप विचार करायला लावणाऱ्या वाक्यावर बोलणार आहोत. स्वतःमध्ये सुधारणा करणे हीच जगाची सर्वात मोठी सेवा आहे. हे पहिल्यांदा ऐकल्यावर थोडं वेगळं वाटतं, नाही का? म्हणजे जगात इतक्या समस्या असताना स्वतःवर काम करणं ही सेवा कशी?
हो ना, पण हीच तर गंमत आहे. हे वाक्य साधं वाटलं तरी यात पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या कामाचा आणि विचारांचा सार आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांची जी युगनिर्माण योजना आहे, जी व्यक्ती आणि समाजाच्या वैचारिक, नैतिक उन्नतीसाठी आहे, तिचा हा मूळ आधारस्तंभ आहे.
अच्छा.
तर आज आपण याच विचाराचा जरा खोलवर विचार करणार आहोत. मुख्यत्वे ते त्यांच्या अपना सुधार संसार की सबसे बडी सेवा या पुस्तकातून आणि हो, अखंड ज्योती मासिकातील लेखांमधून जे काही विचार मिळतात त्या आधारावर.
उत्तम. म्हणजे आपलं आजचं उद्दिष्ट असं आहे की हा विचार की स्वतःतला बदल हीच जगाची सेवा, हा फक्त तात्विक नाही तर व्यवहारात कसा उतरतो हे समजून घेणं.
बरोबर.
आणि आचार्यजींनी यासाठी काही सोपा, म्हणजे रोजच्या जगण्यात वापरता येईल असा काही मार्ग सांगितला आहे का, हे पण बघूया. चला तर मग.
नक्कीच. आचार्यजींचा मूळ युक्तिवाद बघितला की हे स्पष्ट होतं. त्यांचं म्हणणं असं आहे की आपण बाहेर जगात काही बदल करायला जातो किंवा कोणाची सेवा करायला जातो, पण त्याआधी आपल्या स्वतःच्या मनाची शुद्धी, आपल्या विचारांची स्पष्टता ही खूप जास्त आवश्यक आहे.
हम्म म्हणजे जसं घर झाडण्याआधी केरसुणी स्वच्छ हवी, तसं काहीसं.
अगदी अगदी तसंच. बाहेरच्या जगात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आधी आपल्या आतले दोष, आपले पूर्वग्रह, जी काही नकारात्मकता आहे ती दूर करायला हवी. ही पहिली पायरी आहे त्यांच्या मते.
हा मुद्दा महत्वाचा आहे आणि याच संदर्भात त्यांचं ते प्रसिद्ध सूत्र येतं, अनेकांना माहीत असेल, आपण बदलू युग बदलेल.
आभा.
हां, हे ऐकताना खूप क्रांतिकारी वाटतं, पण याचा नेमका अर्थ काय होतो? म्हणजे एक व्यक्ती बदलल्याने अख्खं युग कसं बदलू शकतं? अखंड ज्योती मासिकातल्या विचारांशी याचा संबंध कसा आहे?
अगदी नेमका प्रश्न विचारलात. आचार्यजींच्या मते वैयक्तिक बदल आणि जगातला बदल या वेगळ्या गोष्टी नाहीच आहेत. त्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. अखंड ज्योती मासिकातून त्यांनी हा विचार सतत मांडला की जग वाईट आहे, समाज बिघडलाय, अशी नुसती तक्रार करण्यापेक्षा त्या बिघाडाचं मूळ आपल्या प्रत्येकाच्या विचारात, आपल्या वागण्यात आहे का हे तपासायला हवं.
अच्छा, म्हणजे जगात जे दिसतं ते आपल्या सगळ्यांच्या विचारांचं प्रतिबिंब आहे.
बरोबर, आपल्या सामूहिक चेतनेचं प्रतिबिंब. त्यामुळे जगात जर चांगला बदल हवा असेल तर सुरुवात प्रत्येकाने स्वतःच्या विचारात आणि वागण्यात बदल करूनच करायला हवी. हाच आहे वैयक्तिक बदलाचा जागतिक परिणाम.
हे स्पष्टीकरण पटण्यासारखं आहे.
पण तरी मनात एक प्रश्न येतोच. समजा एखाद्या व्यक्तीने स्वतःमध्ये खूप सुधारणा केली, राग कमी केला, प्रामाणिकपणा वाढवला, पण त्याचा परिणाम त्याच्या आसपासच्या लोकांपुरताच राहील ना? जगावर म्हणजे युगावर कसा काय प्रभाव पडू शकतो त्याचा? याचं काही उदाहरण आहे का?
उत्तम प्रश्न. आणि यासाठी आचार्यजी स्वतः काही मोठ्या व्यक्तींची उदाहरणं देतात. उदाहरणार्थ महर्षी रमण यांना घ्या. त्यांचं आयुष्य मुख्यत्वे कसं गेलं तर मौन आणि आत्मचिंतनात. त्यांनी काही मोठी सामाजिक चळवळ नाही उभारली किंवा भाषणं नाही दिली.
हो, बरोबर.
पण त्यांच्या केवळ असण्याने, त्यांच्या आतल्या शांततेच्या प्रभावाने आश्रमात आणि आजूबाजूला एक वेगळीच सकारात्मक स्पंदनं तयार व्हायची. लोक फक्त त्यांच्याजवळ बसून शांतता आणि समाधान अनुभवायचे. अखंड ज्योतीमध्ये याला अस्तित्वाची सेवा किंवा सायलेंट सर्व्हिस असं म्हटलंय.
अरे वा!
म्हणजे शब्दांशिवाय, कृतीशिवाय फक्त आपल्या आतल्या स्थितीने जगाची सेवा करणं.
हे खरंच विलक्षण आहे. म्हणजे आंतरिक शक्तीचा प्रभाव इतका मोठा असू शकतो की त्याला बाहेरच्या कृतीची गरजच नाही लागत. मग महर्षी अरविंदांच्या बाबतीत पण असंच काहीसं म्हणता येईल का?
हो, अगदी. महर्षी अरविंद यांनी सुद्धा आंतरिक योग साधनेवर आणि चेतनेच्या उत्क्रांतीवर खूप भर दिला. त्यांचं काम मुख्यत्वे हे पॉंडिचेरी आश्रमातून चाललं. त्यांनी अतिमानस चेतनेला पृथ्वीवर आणण्याचं ध्येय ठेवलं होतं.
हो.
आणि हे त्यांनी कसं साधलं तर स्वतःवर अथक साधना करून. स्वतःमध्ये जे परिवर्तन घडवलं त्यातून निर्माण झालेली उच्च चेतनेची ऊर्जा इतरांना आणि पर्यायाने सगळ्या मानवजातीला पुढे न्यायला मदत करेल असा त्यांचा विश्वास होता. आचार्यजींच्या दृष्टीनं पाहिलं तर या दोन्ही व्यक्तींनी, महर्षी रमण आणि महर्षी अरविंद यांनी स्वतःवर केलेल्या कामातून, स्वतःला घडवण्यातून जगाची सेवा केली. त्यांची साधना हीच त्यांची सेवा झाली.
अच्छा, म्हणजे त्यांची साधनाच त्यांची सेवा.
होती. याच गोष्टीवर जोर देते की सेवेच्या नावाखाली धावपळ करण्याआधी स्वतःला सेवेसाठी पात्र बनवणं म्हणजे आपलं चारित्र्य घडवणं ही खरी आणि जास्त टिकाऊ सेवा आहे.
म्हणजे या उदाहरणांवरून हे स्पष्ट होतंय की खरी सेवा फक्त शारीरिक किंवा आर्थिक मदतीपुरती नाहीये, तर स्वतःच्या आंतरिक विकासातून, स्वतःच्या ऊर्जेतूनही जगावर सकारात्मक परिणाम करता येतो. किंबहुना आचार्यजींच्या मते हीच सेवेची खरी सुरुवात आहे.
अगदी बरोबर. हाच कळीचा मुद्दा आहे. अखंड ज्योतीमध्ये याला खूप महत्त्व दिलंय. तिथे स्पष्ट म्हटलंय की चरित्र निर्मिती ही माणसाची सगळ्यात मोठी संपत्ती आणि सगळ्यात प्रभावी शक्ती आहे. पैसा, पद, ज्ञान हे सगळं महत्वाचं आहे, पण ते चारित्र्याशिवाय अपूर्ण आहे असं त्यांचं म्हणणं.
चारित्र्य निर्मिती.
हो, आपलं चारित्र्य म्हणजे आपले विचार, आपल्या भावना आणि आपल्या कृती यातली सुसंगतता आणि नैतिकता हेच आपलं खरं भांडवल. यातूनच एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा तयार होते जी नकळतपणे इतरांना प्रभावित करते, त्यांना प्रेरणा देते.
आणि ह्या चारित्र्य निर्मितीचा, स्वतःला सुधारण्याच्या प्रक्रियेचा अंतिम उद्देश काय आहे?
आपण हे सगळं का करायचं?
याचा अंतिम उद्देश खूप मोठा आणि उदात्त आहे. आचार्यजींच्या शब्दात सांगायचं तर माणसामध्ये देवत्वाचा उदय साधणं. आता याचा अर्थ काय? तर प्रत्येक माणसामध्ये मुळातच चांगले गुण म्हणजे एक दैवी अंश सुप्तावस्थेत असतो. प्रेम, करुणा, धैर्य, प्रामाणिकपणा, सेवाभाव हे सगळं आपल्यातच आहे.
हं.
पण आपल्या वाईट सवयी, नकारात्मक विचार आणि स्वार्थ यामुळे ते झाकलं जातं. स्वतःवर काम करून या दुर्गुणांना हळूहळू कमी करत जाणं आणि सद्गुणांना वाढवणं म्हणजेच आपल्यातल्या त्या सुप्त देवत्वाला जागृत करणं, त्याला प्रकट होऊ देणं.
माणसामध्ये देवत्वाचा उदय ही संकल्पना खूप खोलवर विचार करायला लावणारी आणि आशादायक आहे. पण आता पुन्हा एकदा तो व्यावहारिक प्रश्न येतोच. हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, पण रोजच्या धावपळीच्या जीवनात हे साधायचं कसं? यासाठी काही रोजच्या रोज करता येण्यासारखा सोपा मार्ग सांगितला एका आचार्यजींनी किंवा अखंड ज्योतीतून?
हो, आणि इथेच आचार्यजींची खरी प्रतिभा आणि काय म्हणतात त्याला व्यावहारिकता दिसते. त्यांनी फक्त मोठी तत्वज्ञान नाही सांगितली, तर ती आचरणात आणायला अत्यंत सोपा आणि प्रभावी मार्ग पण दाखवला. तो मार्ग आहे रोज रात्री झोपण्यापूर्वी काही मिनिटं शांत बसून आत्मपरीक्षण करणं.
आत्मपरीक्षण म्हणजे आरशासमोर उभं राहून स्वतःला पाहण्यासारखं, पण आतल्या नजरेनं. नेमकं काय करायचं असतं यात?
अगदी तसंच. पण हे केवळ स्वतःच्या चुका काढण्यासाठी नाहीये, तर एका समतोल दृष्टीने स्वतःकडे बघण्यासाठी आहे. रोज रात्री दिवसभराच्या गडबडीतून थोडा वेळ काढायचा, शांत बसायचं, डोळे मिटून किंवा उघडे ठेवून जसं जमेल तसं, आणि मग स्वतःला काही प्रामाणिक प्रश्न विचारायचे. आज माझ्याकडून कळत न कळत कुणाचं मन दुखावलं गेलं का? आज मी रागाच्या किंवा स्वार्थाच्या आहारी गेलो होतो का? माझ्या बोलण्यात, वागण्यात, विचारात असा कोणता दोष होता जो पुन्हा डोकं वर काढत होता? याचं प्रामाणिक उत्तर शोधायचं.
हम्म.
यात स्वतःला दोष द्यायचं नाही किंवा उगाच अपराधी वाटून घ्यायचं नाहीये. फक्त सत्य स्वीकारायचं आहे.
आणि फक्त नकारात्मक गोष्टीच बघायच्या की चांगल्या गोष्टींचा पण विचार करायचा?
दोन्ही. नकारात्मक गोष्टी ओळखल्यानंतर सकारात्मकतेकडे पण वळायचं. विचारायचं, आज मी असं कोणतं चांगलं काम केलं ज्यामुळे मला समाधान वाटलं? आज मी कोणता चांगला विचार केला किंवा कोणती चांगली भावना अनुभवली? माझ्यातला कोणता चांगला गुण आज मी अधिक चांगल्या प्रकारे वापरू शकलो? स्वतःच्या चांगल्या बाजूलाही शाबासकी द्यायचे.
अच्छा, म्हणजे स्वतःला थोडं क्रेडिट पण द्यायचं.
हो, नक्कीच. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि चांगुलपणा टिकवून ठेवायला प्रेरणा मिळते.
म्हणजे हा एक प्रकारचा रोजचा इंटरनल ऑडिट रिपोर्ट तयार करण्यासारखा आहे. पण फक्त रिपोर्ट तयार करून काय होणार? पुढे काय?
बरोबर. फक्त आढावा घेऊन थांबायचं नाही. आत्मपरीक्षणाचा खरा उद्देश आहे सुधारणेसाठी संकल्प करणं. जर एखादी चूक किंवा वाईट सवय लक्षात आली तर मनाशी निश्चय करायचा की उद्यापासून मी ही चूक टाळायचा प्रयत्न करेन किंवा ही सवय हळूहळू कमी करेन. एकदम सुटेल असं नाही, पण प्रयत्न करण्याचा प्रामाणिक संकल्प महत्वाचा आहे.
हम्म.
प्रयत्न महत्वाचा.
अगदी. त्याचप्रमाणे जर एखादा सद्गुण वाढवायची गरज वाटली तर त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याचा निश्चय करायचा. उदाहरणार्थ, उद्या मी अधिक शांत राहण्याचा प्रयत्न करेन किंवा उद्या मी कोणाला तरी मदत करेन. हा रोजचा छोटासा संकल्प आणि त्यासाठी केलेला प्रयत्न हाच स्वतःला सुधारण्याचा सोपा मार्ग आहे. अखंड ज्योतीमध्ये या रोजच्या साधनेवर खूप भर दिला आहे, कारण थेंबे थेंबे तळे साचतं, तसंच या रोजच्या आत्मपरीक्षणाने आणि संकल्पाने चारित्र्य घडत जातं.
खरंच हा मार्ग काही अवघड वाटत नाहीये. कुठे आश्रमात जायची गरज नाही, कोणी वेगळा गुरु लागत नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून रोज थोडा वेळ द्यायचा आहे. पण काही जण असा युक्तिवाद करू शकतात की नाही, की जगात इतकी मोठी आव्हानं आहेत, गरिबी, अन्याय, पर्यावरणाचा नाश, अशा वेळी फक्त स्वतःच्या आत डोकावून बसणं हे पुरेसं आहे का? बाहेरच्या जगात प्रत्यक्ष कृतीची गरज नाही का?
हा अगदी योग्य आणि महत्वाचा प्रश्न आहे आणि आचार्यजींचं तत्वज्ञान याला नाकारत नाहीये. ते असं कधीच म्हणत नाहीयेत की बाहेर काहीच करू नका. उलट युगनिर्माण योजना तर सक्रिय समाजसेवेला प्रोत्साहन देतेच, पण त्यांचा भर कशावर आहे? तर बाहेरची सेवा करण्याआधी आतली तयारी हवी.
आतली तयारी.
हो. आत्मपरीक्षण आणि आत्मसुधारणेमुळे काय होतं? आपली दृष्टी अधिक स्पष्ट होते, आपली सहानुभूती वाढते, आपला अहंकार कमी होतो. अशा शुद्ध आणि सशक्त मनाने केलेली सेवा जास्त प्रभावी आणि निस्वार्थ असते. नाहीतर अनेकदा सेवेच्या नावाखाली अहंकार सुखावला जातो किंवा अजाणतेपणे जास्त नुकसान होतं.
हा मुद्दा महत्वाचा आहे.
हो ना. आत्मपरीक्षण आपल्याला एक चांगला सेवक बनवतं. त्यामुळे आत्मपरीक्षण हे बाहेरच्या कृतीला पर्याय नाही, तर ती तिची पूर्वतयारी आहे, तिचा पाया आहे. सशक्त पायावरच मजबूत इमारत उभी राहू शकते, हो की नाही?
हो, अगदी बरोबर. हे स्पष्टीकरण खरंच पटण्यासारखं आहे. म्हणजे आत्मपरीक्षण हे निष्क्रियता नाही, तर ती एका सशक्त आणि प्रभावी कृतीची पहिली पायरी आहे. तर आपल्या आजच्या या सखोल चर्चेचा निष्कर्ष काय म्हणता येईल? काय सार या सगळ्याचं?
मला वाटतं मुख्य संदेश हाच आहे की जगाला बदलण्याची किंवा समाजाची सेवा करण्याची इच्छा असणं खूप चांगलं आहे, पण त्याची खरी आणि प्रभावी सुरुवात आपल्या स्वतःपासून होते. आपल्या आतले दोष दूर करणं, सद्गुणांना वाढवणं म्हणजेच आपलं चारित्र्य निर्माण करणं, हीच जगासाठी आपण करू शकणारी सर्वात मूलभूत आणि सर्वात मोठी सेवा आहे. कारण एक सुधारलेली व्यक्ती फक्त स्वतःपुरती मर्यादित राहत नाही, तिची सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा इतरांपर्यंत पोहोचतेच.
आणि यासाठीचा सोपा, रोज करता येणारा मार्ग म्हणजे रात्री झोपण्यापूर्वीचं आत्मपरीक्षण, स्वतःच्या चुका आणि चांगल्या गोष्टींचा आढावा घेणं आणि सुधारणेचा संकल्प करणं.
अगदी बरोबर. आणि या संदर्भात स्रोतांमधून एक थेट कृती संदेश मिळतो, जो कदाचित आजच्या चर्चेचा सर्वात महत्त्वाचा भाग ठरू शकतो. तो संदेश आहे, आजच, आत्ताच आपली कोणती तरी एक अगदी छोटीशी का असेना वाईट सवय किंवा दुर्गुण सोडून देण्याचा प्रामाणिक संकल्प करा.
जगासाठी या क्षणी तुम्ही देऊ शकणारी ही सर्वात मोठी भेट असेल.
खरंच, किती थेट आणि कृतीला प्रवृत्त करणारा विचार आहे हा. सुरुवात स्वतःपासून, आजपासून, एका छोट्या निश्चयाने. आणि जाता जाता आचार्यजींचं ते प्रेरणादायी सूत्र पुन्हा एकदा आपल्या मनात घोळूया. आपण बदलू, युग बदलेल.
हो, आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एका विचारासोबत सोडून जाऊ इच्छितो. हा विचार थेट श्रोत्यांमध्ये नमूद केलेला नाहीये, पण आजच्या चर्चेतून नक्कीच स्फुरलेला आहे. एका सामान्य व्यक्तीने स्वतःमध्ये केलेल्या अगदी लहानशा प्रामाणिक बदलामध्ये, समजा राग कमी करणं किंवा थोडं अधिक सहानुभूतीने वागणं, यामध्ये खरोखरच संपूर्ण युगावर, समाजाच्या सामूहिक चेतनेवर प्रभाव टाकण्याची किती शक्ती असू शकते, यावर विचार करायला हरकत नाही.